नमस्कार, आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत. रामकृष्ण हरिमाऊली. दोन दिवस जगद्गुरू तुकोबा महाराज आणि संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींच्या पालख्यांचा मुक्काम पुण्यात होता. दोन दिवसाचा मुक्काम संपल्यानंतर आज भल्या सकाळी दोन्ही पालख्या, एक पालखी निवडुंग विठोबा मंदिरातून तर दुसरी पालखी श्री पालखी म्हणजे पासोड्या विठोबा मंदिरातून पुढं पंढरपूर पंढरपूरकडे मार्गस्थ झाल्या. हडपसर येथील गाडीतळापर्यंत या दोन्ही पालख्या सोबतच होत्या. गाडीतळातून तळाच्या चौकातून संतश्रेष्ठ ज्ञानदेव माऊलींची पालखी सासवडकडे तर जगद्गुरू तुकोबारायांची पालखी ही पुणे सोलापूर महामार्गावरून पुढे पंढरपूरकडे मार्गस्थ झाली. आज जगद्गुरू तुकाराम महाराज पालखीचं लोणी काळभोर येथे मुक्काम असणार आहे. तसा जगद्गुरू तुकाराम महाराजांच्या पालखीचा आजचा मार्ग असा निर्धोक, वारकऱ्यांना त्रास न होणारा असाच आहे. मात्र इकडे संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊली महाराजांच्या पालखीचा मार्ग मात्र आज दिवे घाटाच्या इथून त्यांना मार्गक्रमण करत सासवडला मुक्कामी जावं लागणार आहे. दिवे घाटाची ही चढण तशी कठीणच अशी असते, पण मुखी विठ्ठलाचे नाव आणि त्या नावात माऊली माऊली म्हणून तल्लीन झालेले वारकरी हे कधी हे घाट पार पार करतात हे त्यांनाही कळत नाही. आणि ह्याच्यात हे ते घाट चढून वर जातात. तिथून मग काही किलोमीटर अंतरावर असणाऱ्या सासवडमध्ये जाऊन ज्ञानेश्वर माऊली पा महाराजांच्या पालखीचा मुक्काम तिथे असतो. सासवड ही सोपान काकांची नगरी. सोपान काकांच्या त्या नगरीत मग तिथं पालखीनं विसावा घेतल्यानंतर भजन कीर्तन असे कार्यक्रम होतात. साय रात्रीचं जेवण गेल्यानंतर घेतल्यानंतर पालखी तिथे पालखी सामील झालेले वारकरी पोलीस पोलीस कर्मचारी आदी मंडळी विश्रांती घेतात आणि मग उद्या सकाळी ते तिथून पुढं जेजुरीकडे प्रस्थान करत असतात. दिवेघाटाची चढण ही कशी आणि काय असते हे ज्यांनी दिवेघाटातून प्रवास केला आहे त्यांनाच माहीत. काल पुणे येथे पालख्या मुक्कामाला असताना उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि महायुतीच्या मंत्रिमंडळातील बऱ्याच मंत्र्यांनी संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज आणि जगद्गुरू तुको तुकोबारायांच्या पालखीचं दर्शन घेतलं. संपूर्ण पुणे शहरातील नागरिक आणि आसपासच्या गावातील किंवा परिसरातील लोकांनीही पालखीचं दर्शन घेतलं. याच याच्यात एक अनोखा उपक्रम पण पुण्यात झाला आणि तो होता सर्व धर्मांची धर्मियांची एक दिंडी सोहळा पुण्यात झाला. मराठा, ही ब्राह्मण, जैन, वाणी, मुस्लिम आदी सर्व जातींचे लोक यात सामील झाले आणि त्यांची त्यां त्यांच्या मुखातून हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा हा गजर चालू होता आणि त्यांच्या या पालखी सोहळ्यानं सर्वांचंच लक्ष वेधून घेतलं होतं. आज जगद्गुरू तुकोबारायांची पालखी लोणी काळभोर येथे मुक्कामास असेल आणि उद्या सकाळी ती तिथून पुढे मार्गस्थ होईल आणि मग ती पुढे यवत आणि शक्य तशी पुढं चालत राहील आणि उद्याचा मुक्काम शक्यतो वरवंड येथे या पालखीचा असेल. इकडे संतश्रेष्ठ ज्ञानोबा महाराजांची पालखी आज सासवड येथे मुक्कामी असेल. मुक्काम स्थळाला ज्याला पालखी तळ असं म्हणलं जातं त्या पालखी तळावर तिचा मुक्काम असेल आणि तिथून ती उद्या जेजुरी आणि निरेचे दिस दिशेने प्रस्थान करेल. हा जगात अद्भुत असा दिंडी सोहळा अनेक दूर दूरचित्रवाहिन्या, यूट्यूब चॅनल्स, फेसबुक लाईव्हर्स हे सर्वांना दाखवत आहेत आणि अनेकजण आपापल्या जे ति ते जिथं असतील तिथून पालखी सोहळ्याचा आनंद उपभोगत आहे. आपणही असाच आनंद उपभोगत राहा. आज योगिनी एकादशी आहे आणि बरोबर आजपासून पंधरा दिवसांनी संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊली आणि जगद्गुरू तुकर तुकोबारायांच्या पालख्या ह्या पंढरपूरमध्ये असतील. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.